इधर महाराष्ट्र में कोल्हापुर और सांगली और उसके बाद में इधर बारामती में आया हुआ लंदन ब्रिज एग्जीबिशन है ये। हाँ, और 40 दिन लगेगा इधर। अपना लंदन ब्रिज का एक मातृका बना हुआ है और अंदर है यूरोपियन स्ट्रीट और एक आर्ट म्यूजियम भी है और अलग से स्टॉल भी है, बुक स्टॉल और लेडीज सब आइटम के लिए purchasing, fancy item, toys item और अलग अलग स्टेट का है और फूड कोर्ट भी है अपना। ऊपर से ये खेलने के लिए बच्चों को और बड़े को एक साथ खेलने के लिए है, फैमिली आइटम्स है, जॉइंट व्हील और ब्रेक डांस, कोलंबस, ऐसा बहुत कुछ सारे आइटम है। ये लगेगा 40 दिन। और
आपको ये आइडिया कब आया कि आप ऐसे लंदन ब्रिज का ये करना चाहिए हमें? तो आपने तो प्रदर्शन किया कब से कर रहे हैं और आपका आयडिया कैसे आया है?
जी। ये तो बहुत साल से कर रहा है, बहुत साल से कर रहा है। ये लंदन ब्रिज नहीं है, और भी ऊपर से अलग अलग थीम्स है हमारे पास। वो इधर साउथ इंडिया में भी चल रहा है अभी। और टाइटैनिक है, एनिमल, रोबोटिक एनिमल्स, ये सब और बहुत कुछ आइटम्स है।
इसके पहले आपने महाराष्ट्र में कौन से जिले में किया है?
महाराष्ट्र कोल्हापुर है, कोल्हापुर में 2 महीना प्रोग्राम था। उसके बाद में सांगली, सांगली भी 2 महीने का प्रोग्राम था हमारा। उसके बाद में बारामती में आया हुआ।
आप अभी बारामती की जो जनता है उसको आप क्या बोलेंगे
हाँ।
प्रदर्शन आने के लिए?
हाँ, वो इधर का लोग थोड़ा हमारा साथ देने का मतलब उस लोग के लिए, जैसे लंदन का अनुभव इधर मिलेगा हम लोग को, ऐसा सेटिंग किया हुआ अंदर।
डीजे अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच आपल्या बारामती नगरीमध्ये लंडन ब्रिज युरोपियन स्ट्रीटचे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे. दरवर्षी त्यांची नवीन नवीन संकल्पना घेऊन येणाऱ्या डीजे अम्युजमेंटने दरवर्षी बारामतीकरांना आता एक नवीन नगरी घेऊन आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्या सगळ्यांना लंडन ब्रिजचं आणि युरोपियन स्ट्रीटचं हे हुबेहूब चित्र माध्यमातून पाहायला मिळणार आहे. याचं गेल्या 27 तारखेला नगरीचे ज्येष्ठ नगरसेवक श्री किरणदादा गुजर, श्री राजेंद्र आबा बनकर, नगरसेविका सविताताई जाधव.
The Conference of Churches of in Western इंडियाचे अध्यक्ष श्री सुजित जाधव, सचिव रॉबर्ट गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे सायंकाळी 5 वाजता. लंडन ब्रिज हा 180 फुटाचा आहे. याची उंची 45 फूट आहे, रुंदी 15 फूट आहे. याचबरोबर चित्रांच्या माध्यमातून विद्युत रोषणाई करून युरोप सिटी उभा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी लहान मुलांना, 3 वर्षाच्या पुढील सर्व मुलांना या ठिकाणी तिकीट घ्यायला लागणार आहे. 3 वर्षाखालील मुलांना या ठिकाणी मोफत आपल्या इकडे एंट्री देण्यात येणार आहे. या ठिकाणी giant wheel, Columbus, dragon train, break dance, मोठा पाळणा इत्यादींमध्ये आनंदाने राईड करू शकणार आहेत. तर मुलांसाठी pedal ball, jumping, mini train इत्यादी अनेक मनोरंजक राईड्स आहेत. घरगुती वस्तू आहेत, क्रीडा उपकरणे आहेत, कूलिंग भांडी, मुलांसाठी खेळणी आणि इतर कपडे, खायच्या प्यायच्या वस्तू या सगळ्यांचं या ठिकाणी केलेलं आहे. 80 रुपयामध्ये आपल्याला या ठिकाणी युरोपियन स्ट्रीट आणि लंडन ब्रिज वगैरे या सगळ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत.
जे लंडनचा जे अनुभव आहे, बारामतीचा आपण विचार आहे, अनुभव द्या लंडन.
बरोबर.
बारामतीकरांना तुम्ही काय आव्हान करता?
बारामतीकरांना आवाहन करणार की आपण सगळेजण इकडे या, बघा, आपल्याला बारामतीत या लंडनच्या धर्तीवर आपल्याला बारामतीमध्ये बघायला मिळणार आहे हे सगळं आपल्याला. सगळ्यांनी या, बघा, खूप चांगलं आहे. मुलांसाठी पण आहे, फक्त लहान मुलांसाठी नाही तर मोठ्यांसाठी सुद्धा. इकडे आत आल्यावर आपण सगळ्या पत्रकारांनी सुद्धा बघितलं असेल, फोटो काढण्यासाठी एक से बडके एक सगळ्या वस्तू या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.